आई रेसिपी सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ना पुलाव करणार आहोत. हे काही बासमती तांदूळ घेतलेले आहे, तुकडा बासमती आहे आणि ह्याचा मस्त भात होतो. आणि बघा छोटे ते तांदूळ, आपण नेहमी लांबडे जे असतात बासमती त्याचाच आपण भात करतो, म्हणजे पुलाव करतो, पण ह्याचा पण केला तर खूप सुंदर होतो. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक कांदा घेतलेला आहे, एक म्हणजे एक टक म्हणजे 7-8 ह्या ह्याच्या आहेत लसणाच्या पाकळ्या आहेत. नंतर हे वाटाणे घेतलेले आहेत, <clears throat> Simla मिरची आहे कट करून ठेवलेली आहे, परसबी कट करून ठेवलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि गाजर कट करून ठेवलेले आहे. आणि आपल्याला लागणारा गरम मसाला आहे इकडे या साईडला, जो आपला शेजवान फ्राय राईस मसाला असतो तो मसाला आहे आणि जिरा आहे. तर आता आपण फर्स्ट काय करणार आहोत, आणि कढीपत्ता पण घेतलेला. ओके, पहिलं काय करणार आहोत आपण, तांदूळला आता आपण पहिलं धुवून घेणार आहोत आणि ह्याला बॉईल करून घ्यायचं पहिलं तांदूळला. चला आता आपली प्रोसेस चालू. आता हे आपण तांदूळ आहे ना धुवून शिजायला ठेवले, यातनं चवीनुसार मीठ टाकूया आणि ह्याला बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मला पण आज कंटाळा आला होता, म्हटलं की आज आपण काय बनवूया, तर म्हटलं की चला आपण फक्त पुलावच बनवू, मस्तपैकी पापड तर फ्राय करू आणि हे खाऊ. तर रोज रोज भाजी चपाती आणि हे जरा हटके काहीतरी करूया. माझी आई खूप छान पुलाव बनवायची, एकदम कुकरमध्ये बनवायची, मस्त बनवायची. तर आता जास्ती तेव्हा जास्ती माणसं होती ना, आता काय एवढी जास्ती माणसं नाही आहेत ना, त्यामुळे 2 माणसं किंवा त्यासाठी बस झाला. एक ग्लास घेतलेला आहे मी तांदूळ. भात बॉईल होते तोपर्यंत आपण ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्या सगळ्या धुवून घेऊया आणि ठेवूया, म्हणजे आपल्याला पटकन नंतर फोडणी देता येईल. हे बघा मस्तपैकी आपला तांदूळ वाफवून घेतलेला आहे आणि पाणी काढून घेतलं आता याचं. आता याला आपण फोडणी देणार आहोत. ओके, पॅन ठेवला आहे, पहिलं कांदा भाजून घ्यायचा, करपूस. हे बघा पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, कांदा भाजायला टाकलेला आहे आणि हा कांदा पूर्ण भाजून आपण यातून काढणार आहोत. हे बघा पुन्हा खरपूस भाजून घ्यायचा कांदा. कांदा पूर्ण भाजला आहे, आता त्यामध्ये आपण लसूण टाकूया. कारण भाजलेला कांदा आपण बाहेर असं काढून नंतर परत भातामध्ये मिक्स करण्यापेक्षा असंच त्याच्यामध्ये हे केलं ना तरी पण मस्त राहतो. तर लसूण भाजून घेऊया.
नेहमी नेहमी तेच तेच जेवण खाताना कंटाळा येतो ना, त्या जरा हटके काहीतरी वेगळं बनवायचं, त्यासाठी हे प्रोसेस. त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. ओके, आता आपल्या या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या त्यामध्ये ॲड करायच्या. आता ह्याच्यामध्ये आपला हा मसाला टाकायचा. थोडा वेळ वाफू द्यायचं. जर तुम्हाला तिखट आणखीन काय हवं असेल ह्याच्यामध्ये तर मिरची टाकू शकता. अशा दोन मिरच्या कट करून अशी अशी मिरची त्याच्यामध्ये टाकू शकता. हे थोडा वेळ शिजू द्यायचं. हे थोडा वेळ शिजल्यानंतर मग आपण जो वाफवलेला भात आहे त्या भातामध्ये आपण हे मिक्स करणार आहोत. ते की आपलं शिजते पुलावची भाजी पुलावला टाकण्यासाठी. हे सगळे झाल्यानंतर आपण ह्यामध्ये भातामध्ये मिक्स करणार आहोत. आता मी अर्धा भात हा प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. अर्धा अर्धा थर करून असे भात हे करणार आहे, टोपामध्येच करणार आहे. बघा आता बाजूला मी भात असं <clears throat> प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. ओके, आता हा मी जे झालेले गॅस बंद करणार आणि हे पूर्ण ह्याच्यामध्ये थर करायचा. नंतर परत आपल्याला हा भात आपल्याला दमाला ठेवायचा, म्हणजे तव्यावर ठेवायचा. अशा पद्धतीने मी सगळा भात याच्यामध्ये आता मिक्स करणार आहे. हे पूर्ण मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
मस्तपैकी आपला व्हेज पुलाव झालेला आहे. आणि ह्यालाच माहिती आहे का, आपल्याला जर नॉनव्हेज व्हेज पुलाव बनवायचा असेल ना, असाच भात करायचा आणि अंड्याची चटणी करायची आणि ती ह्यामध्ये मिक्स करायची. मस्तपैकी चायनीज फ्राय राईस बनतो. हा व्हेज पुलाव झालेला आपला. थोडा वेळ आपण याच्यावर झाकण ठेवायचं आणि दमू द्यायचा. आपला मस्तपैकी झालेला आहे पुलाव. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझे चॅनल बघत राहा.